मंडळी, तुमच्या घरातला सगळ्यात जवळचा सगळ्यात सोपा उपाय मूळव्याधावर घेऊन आलेलो आहे. अत्यंत प्रभावी आहे. मी याआधी देखील हा व्हिडिओ बनवला होता. जवळजवळ 7 ते 8 लाख व्ह्यूज आलेले आहेत आणि प्रचंड पॉझिटिव्ह कॉमेंट्स आहेत की अनेक जणांना याचा फरक पडलेला आहे आणि म्हणून पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मंडळी, तुम्हाला मूळव्याध कसलंही असू द्या, मूळव्याधामध्ये तुम्हाला गुदद्वाराजवळ आग होत असेल किंवा रक्त पडत असेल, कुठल्याही प्रकारचा मूळव्याध असू द्या, त्याच्यासाठी अत्यंत परिणामकारक आहे. फक्त 21 दिवस मी सांगेल तसं जर याचं सेवन केलं तर 100% मूळव्याधामध्ये फरक पडतो आणि म्हणून नक्की आजचा उपाय आपण बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे मंडळी, मूळव्याध म्हणजे असं दुखणं की जे सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही, परंतु याच्यावरचा उपाय जर तुम्ही केला तर तुम्ही सहज बरे होऊ शकता. यासाठी लागणार आहे आपल्याला जिरं. बघा, हे जिरं जे आहे हे जिरं अत्यंत परिणामकारक आहे. याच्यातले जे पोषक घटक आहेत हे पोषक घटक तुमची पचनक्रिया जी आहे ती सुरळीत करते. आणि मग मूळव्याध काय आहे मित्रांनो, तर मूळव्याध म्हणजे तुमच्या पचन संस्थेचा आजार आहे. तुमच्या पचन संस्थेत बिघाड झाल्यानंतर तुम्हाला शौचास व्यवस्थित साफ होत नाही, नंतर शौचास कडक होते, म्हणजेच तुम्हाला बद्धकोष्टता होते आणि बद्धकोष्टता वेळीच तुम्ही ट्रीट केली नाही, त्याच्यावर उपाय केला नाही तर नंतर त्याचं मूळव्याधात रूपांतर होतं आणि मग रक्त पडणे, आग होणे अशा समस्या निर्माण होत असतात. त्यासाठी आपण आजचा उपाय बघणार आहोत. यासाठी जिरे मी जे घेतलेलं आहे हे जिरे आपल्याला दोन पद्धतीने घ्यायचं आहे. बघा, मी 100 ग्रॅम जिरं घेतलं आहे, त्यातलं 50 ग्रॅम जिरं एका वाटीत टाकलं आहे आणि 50 ग्रॅम एका प्लेटमध्ये टाकलेलं आहे. आता काय करायचं आहे तर 50 ग्रॅम जिरे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. लक्षात घ्या, 50 ग्रॅम जिरे आपण लाल होऊसपर्यंत भाजून घेणार आहोत आणि भाजल्यानंतर आपल्याला उरलेले 50 ग्रॅम दोन्ही एकत्र करायचे आहेत. बघा, आपण जिरं जर बघितलं तर जिऱ्यामध्ये तुम्हाला अनेक प्रकारची खनिजे आहे, पोटॅशियम आहे, लोह आहे, मॅग्नेशियम आहे, त्याचबरोबर फॉस्फरस आहे, तांबे आहे, लोह सगळ्यात जास्त याच्यामध्ये आहे. विटामिन ए, सी, के आणि ई हे विटामिन्स देखील याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे अनेक प्रकारच्या व्याधींमध्ये आपल्याला हे जिरं उपयोगी पडतं. बघा, मी अर्धे जिरे जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत आणि अर्धे कच्चे आहेत. लक्षात घ्या, फक्त कच्चे किंवा संपूर्ण भाजलेले जिरे तुम्हाला घ्यायचे नाही. योग्य परिणाम तुम्हाला हवा असेल तर अर्धे जिरे भाजलेले, अर्धे जिरे कच्चे अशा पद्धतीनं आपल्याला घ्यायचे आहेत. आणि हे मिश्रण आपल्याला काय करायचं आहे, खलबत्त्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही मिक्सरच्या साहाय्याने देखील हे पूर्ण याचं चूर्ण बारीक आपण पावडर याची आपल्याला बनवायची आहे. आपण बघतो की अनेक वेळा मूळव्याधामध्ये तुम्ही पथ्य पाळली नाही तरी देखील तुमचं मूळव्याध वाढत असतं आणि त्याच्यामुळं काय करायचं आहे तर पथ्य कुठली आहे तर तुम्हाला जास्त तिखट आणि जे उष्ण पदार्थ आहेत ते खायचे नाहीत, मसालेदार खायचं नाही. तर तुम्ही काकडी, गाजर, टोमॅटो याचा जेवण करण्यापूर्वी आहारात सेवन करा, त्याने देखील मूळव्याधामध्ये तुम्हाला चांगला फरक पडत असतो. अशा प्रकारे आपण ही पावडर बनवलेली आहे. याला आपण चूर्ण देखील आयुर्वेदिक भाषेमध्ये म्हणत असतो. हे इतकं शक्तिशाली आहे की याच्यामुळे तुमचं वजन कमी होतं, तुमचा मधुमेह नियंत्रित होतो, तुम्हाला जर रक्तदाबाची समस्या असेल ती कमी होते, त्याचबरोबर तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी दम्याचा विकार असणाऱ्या लोकांसाठी सुद्धा जिरा पाणी किंवा जिऱ्याची ही पावडर, जिऱ्याचं हे चूर्ण अत्यंत लाभकारी आहे. त्यामुळे वजन कमी करायचं असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, तुम्हाला काय करायचं आहे तर रात्री जेवण केल्यानंतर 2 तासाने, जेवण केल्यानंतर लक्षात घ्या 2 तासाने कोमट पाणी करायचं, जेवढं तुम्ही सहन करू शकता, खूप जास्त गरम नको, कोमट पाणी 1 ग्लास घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 1 चमचा ही जी पावडर आपण बनवलेली आहे, ज्या योग्य पद्धतीनं बनवली आहे, तर 1 चमचा तुम्हाला ही पावडर या 1 ग्लास पाण्यामध्ये टाकायची आहे. 1 ग्लास पाण्यामध्ये टाकल्यानंतर हे मिश्रण तुम्हाला ढवळून घ्या किंवा 5 मिनिट ते तसंच ठेवा, लगेच घेऊ नका. 5 मिनिटानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे मिश्रण घोट घोट घोट, लगेच प्यायचं नाही पाणी पिल्यासारखं, घोट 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 घ्यायचं आहे. अगदी 4-5 मिनिटापर्यंत हे घ्या. बघा, हा उपाय सलग तुम्ही 21 दिवस करा. 21 दिवस केल्यानंतर तुमच्या मूळव्याधामध्ये तुम्हाला 100% फरक जाणवेल, कारण हे मी करून पाहिलेलं आहे, अनेक रुग्णांना याचा फायदा झालेला आहे. 100% तुमच्या मूळव्याधामध्ये तुमच्या पचनशक्तीमध्ये सुधारणा होईल आणि इतर व्यक्तींनी म्हणजे वजन कमी करायचं असेल, मधुमेह असेल, तुम्हाला रक्तदाब असेल आणि तुम्हाला प्रतिकारशक्ती वाढवायची आहे, अशा सगळ्या लोकांनी रात्री जेवणानंतर 2 तासाने जर तुम्ही हे सेवन केलं तर 100% तुमच्या व्याधीमध्ये फरक पडणार आहे. मंडळी, तुमच्या काही समस्या असतील तर त्या नक्की तुम्ही मला शेअर करा. तुमच्या काही व्याधी असतील तर त्या तुम्ही मला शेअर करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुम्ही कमेंट करा, तुमच्या समस्या मांडा. त्याचबरोबर इतर गरजू लोकांना तुम्ही हा चॅनल शेअर करू शकता. चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे माझे इतर चांगले व्हिडिओ तुम्हाला आयुर्वेदाचे परिपूर्ण भेटायला मिळतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.